वृश्चिक राशी नोव्हेंबर 2025 भविष्य. वृश्चिक राशीवाल्यांनो, हा महिना तुम्हाला स्वतःवर विजय मिळवण्याची वेळ देतो. थोडं कठीण दिसेल, पण शेवट सुवर्ण ठरेल. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण मार्गदर्शन मिळवण्यासाठी. महिन्याच्या सुरुवातीला प्रगती थोडी मंद वाटेल, पण हळूहळू गोष्टी तुमच्या बाजूने फिरू लागतील. कामात स्थैर्य येईल, पण प्रयत्न सातत्याने करा. वरिष्ठांकडून सल्ला घ्या, त्याचं फळ शेवटी चांगलं मिळेल. नवीन संधी दिसतील, पण निर्णय शांततेने घ्या. आर्थिकदृष्ट्या स्थिरता राहील. अचानक खर्च येऊ शकतो, पण नंतर संतुलन परत येईल. प्रेमसंबंधात थोडा तणाव, पण संवाद ठेवा. कुटुंबात मोठ्यांचा सल्ला उपयोगी पडेल. आरोग्याबाबत ताण आणि थकवा जाणवेल. योग, ध्यान आणि शांत झोप यावर लक्ष द्या. महिन्याच्या शेवटी तुम्हाला जाणवेल, प्रगती म्हणजे केवळ यश नाही, तर संयमाचं फळ आहे. तुमचं मौनही तुमचं सामर्थ्य आहे, ते योग्य वेळेवर बोलेल. तुमच्या बाकीच्या राशीच्या मित्रांसाठी वेगळा त्या राशीचा व्हिडिओ आहे, तो नक्की रेकमेंड करा. बाई सारांश: कामात स्थैर्य आणि संधी दोन्ही. आर्थिक स्थितीत स्थैर्य. नातेसंबंधात संयम ठेवा. ताण कमी करण्यावर भर द्या.